पवार साहेब अध्यक्ष असताना देखील त्या संस्थेमध्ये साधारणतः 11 ते 12 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादांनी केला.
नाही, काय
तोटा झाला त्या
काय हे ते तुम्ही जेव्हा साहेबांशी बोलाल ते तुम्ही त्यांना विचारा. हे खरं तर म्हणजे असं दादा तिथं बोलताय तसे ते बोलले नसतील. एकदा परत एकदा मी बघतो ते नक्की काय बोललेत. साहेब तिथं अध्यक्ष होते तरी केशव बापू तिथं चेअरमॅन होते. आज सगळे जे पूर्वीचे चेअरमॅन आहेत, केशव बापू असतील, त्यांच्या आधी कोण बाळासाहेब भाऊ होते, सगळे आज दादांसोबत आहेत. दादा तिथं अनेक वर्ष विश्वस्त आहेत, ते स्वतः तिथं ट्रस्टी आहेत. त्याच्यामुळं काय मी फार काय त्याच्या खोलात जात नाही. तुम्हाला जेव्हा साहेब तुम्हाला भेटतील किंवा तेव्हा तुम्ही परत एकदा त्यांना विचारा किंवा दादांना परत एकदा विचारा, जर असे ते बोलले असतील तर.